नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आरोग्याला घातक ठरणाऱ्या नशेच्या इंजेक्शनचा साठा कोल्हापूरमध्ये जप्त. आरोग्याला घातक ठरणाऱ्या नशेच्या इंजेक्शनचा साठा शुक्रवारी हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी पोहाळे, तालुका पन्हाळा येथील धीरज आत्माराम मोटे, वय 32 यास अटक करण्यात आली. शहर पोलीस उपाधीक्षकांच्या पथकाने कसबा बावडा येथे सापळा रचून संशयिताला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून नशेच्या इंजेक्शनच्या 10 मिलीच्या 103 बाटल्या, मोबाईल, मोपेड असा 1,07,334 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याचे शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके यांनी सांगितलं. धीरज याच्यावर यापूर्वी करवीर पोलीस ठाण्यात गुटखा वाहतूक व विक्री प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. या तस्करी प्रकरणी मुंबईतील कनेक्शन असण्याची शक्यता आहे. संशयित धीरज मोटे हा नशेच्या इंजेक्शनची तस्करी करीत असल्याची माहिती शहर पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील यांच्या पथकाला मिळाली होती. पोलीस उपनिरीक्षक अभिजित इंगळे, हवालदार रोहित चौगले, गौरव चौगले, सोमनाथ पानारे यांच्या पथकाने संशयितावर पाळत ठेवली होती.